हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Kamini's Food Kitchen चॅनलमध्ये. आज आपण गाजराचा हलवा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेतलेली गाजरं आपण खिसून घेऊया. एक मोठी वाटी किसलेलं गाजर, अर्ध्या वाटीलाही कमी साखर, थोडं दूध, तूप, बारीक केलेले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम तुम्हाला जे पाहिजे तुम्ही ते टाकू शकता, आणि वेलची, बदाम आणि साखर याची पावडर. गाजराचा हलवा बनवायला आता सुरुवात करूया. नॉर्मली गाजराचा हलवा खूप जण कुकरमध्येच करतात, पण आपण कढईमध्ये करणार आहोत. सगळ्यात पहिले कढईमध्ये थोडं तूप टाकून घेऊया. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट्स टाकून परतवून घ्यायचे. हलका गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आणि एका वाटीमध्ये परत काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये परत थोडं तूप टाकायचं आणि बारीक किसलेली गाजरं परतवून घ्यायची. तुपामध्ये गाजराचा किस एकजीव करून घ्यायचा आणि हलका कलर बदलेपर्यंत परतवून घ्यायचं. बारीक गॅसवर हे परतवून घ्यायचे. दोन ते तीन मिनिट एकसारखं हलवत राहायचं. बघा किती छान परतवलेत. एकजीव करून झालं की ह्याच्यावर एक पाच ते सात मिनिट झाकण ठेवायचं आणि याला शिजवून घ्यायचं. पाच मिनिटं झाल्याच्या नंतर झाकण काढायचं आणि ह्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं. दूध टाकून झाल्यावर हे परत एकजीव करून घ्यायचं आणि परत पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आता याच्यामध्ये साखर टाकायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त टाका, पण हलवा गोडच छान लागतो. आता हे कमी गॅसवर छान शिजू द्यायचं झाकण न ठेवता. ह्याचा ओलसरपणा कमी झाल्यावर ह्याच्यामध्ये बदाम आणि वेलचीची पावडर टाकायची आणि परतवून घ्यायचं. तुपामध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये गाजराचा हलवा खायला खूप पौष्टिक असतो. हलवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तो आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊन त्याला काजू आणि बदाम याने गार्निश करून घेऊया.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.